सकाळच्या किंवा संध्याकाळच्या गरमागरम चहासोबत खुसखुशीत कुरकुरीत खारी आपण नेहमीच खात असतो. बेकरीमधील खारी आपल्या सगळ्यांनाच आवडते, पण हीच खारी जर आपण घरच्या घरी बनवली तर किती मस्त ना. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे घरच्या घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून असंख्य पदर सुटलेली खारीची रेसिपी. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. खारी ओव्हनमध्ये तसेच गॅसवरती कढईमध्ये सुद्धा बनवू शकतो. बेक करायचं नसेल तर तळून सुद्धा खारी तयार करू शकता. खारीला पदर चांगले सुटावेत यासाठी घरच्या घरी साठा सुद्धा तयार केलेला आहे. जास्त वेळ वाया न घालवता बेकरी स्टाईलने खारी कशी तयार करायची हे पाहून घेऊयात. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की बेकरी प्रोडक्ट्स तुम्हाला घरी बनवायचे असेल तर त्यासाठी मेजरिंग कप्स लागतील. जर मेजरिंग कप्स असे नसतील तर त्या जागी तुम्ही घरातील कुठल्याही वाटीचा वापर करू शकता, जेणेकरून तुम्हाला प्रमाण सेट करता येईल. खुसखुशीत खारी तयार करण्यासाठी इथे मी 1.5 कप मैदा घेतेय. तर मैदा घेताना असा कप ठोकून घ्यायचा, म्हणजे यामध्ये एअर असते तर ती काढायची आणि मग मैदा यामध्ये भरायचा, म्हणजे अचूक प्रमाणामध्ये मैदा मिळतो. आणि त्यानंतर ना मी मैदा भांड्यामध्ये घेताना तो चाळूनच घेतेय. सुरुवातीला 1 कप मैदा चाळून घेतलाय, त्यानंतर परत अर्धा कप मैदा चाळून घेतेय. तर असा हा माझा 1.5 कप मैदा झालेला आहे. यामध्ये मी पाव चमचा मीठ घालतेय, तर चवीनुसार मीठ घाला आणि तुम्ही यामध्ये ना 1 टीस्पून पिठी साखरसुद्धा घालू शकता. मेजरिंग स्पून्स असतील तर ते वापरा आणि नसतील तर तुम्ही घरातील जो आपण नाश्त्यासाठी चमचा वापरतो ना तो घ्या. तसेच मैद्यामध्ये बरेच जण जिरे, ओवा घालतात. मी इथे प्लेन खारी बनवतीये. कोरडं साहित्य मिक्स करून घेतलं की यामध्ये 4 चमचे रूम टेम्परेचरचं तेल घालायचं आहे. तर आपण हे खारीसाठी मोहन तयार करतोय, तर त्यासाठी गरम तेल न वापरता जे रूम टेम्परेचरला तेल असतं तेच वापरायचं आहे. तेल घातल्यानंतर मैदा चांगला चोळून घ्यायचा, म्हणजे मैद्याच्या प्रत्येक कणाला मोहन लागलं गेलं पाहिजे. मग असा मुटका तयार करून बघायचा, जर होत असेल तर मोहन चांगलं लागलं गेलेलं आहे. तर बघा, 1.5 कप मैद्यासाठी मी इथे 4 चमचे तेलाचा वापर केलेला आहे. आणि कुठलाही पदार्थ जर आपल्याला कुरकुरीत तयार करायचा असेल तर तेलाचे मोहन घालायचे आणि खुसखुशीत हवा असेल तर तुपाचे मोहन. इथे आपल्याला खारी कुरकुरीत आणि खुसखुशीत दोन्हीही पाहिजे, तर तेलाचा तर आता आपण वापर केलेला आहे आणि पुढे तुम्हाला कळेलच की खारी खुसखुशीत कशाने बनते. पीठ मळण्यासाठी इथे मी थंड पाण्याचा वापर करीन. तर हे साधं पाणी घेऊन मी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं, तर असं हे गार पाणी आहे. तर हे गार पाणी आता मी इथे 1 कप घेतलेलं आहे. तर साधारण मला पाऊण कप पाणी लागलेलं होतं.
गोळा जास्त सैलसर किंवा घट्ट ठेवायचा नाहीये, त्यामुळे जसं आपण कणकेसाठी गोळा मळून घेतो त्याप्रमाणे मळायचा आहे. बेकरी प्रोडक्ट्स बनवताना पाण्याचा अचूक वापर करावा लागतो. मला तर पाऊण कप पाणी लागलेलं होतं, पण हे मैद्याच्या क्वालिटीवरती डिपेंड आहे. तुम्हाला जास्त किंवा कदाचित कमी पाणी लागू शकतं. आता हा गोळा चांगला मी एक 3-4 मिनिटं तरी मळून घेतलेला आहे. चांगला मळून असा मऊसूत करून घ्यायचा. आता हा मळलेला गोळा 15 मिनिटांसाठी झाकून साईडला सेट करत ठेवायचा आहे. त्याआधी यावरती थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे गोळा कोरडा पडणार नाही. मैदा सेट करत ठेवला की तो चांगला फुलून येतो. त्यासाठी आता 15 मिनिट झाकून ठेवलेला आहे, तोपर्यंत आपण साटा तयार करायला घेऊयात. खारीला असंख्य पदर सुटावेत यासाठी बेकरीमध्ये मार्जरीनचा वापर केला जातो. मार्जरीन हे एक प्रकारचे वनस्पती तेलच असते. किराणा मालाच्या दुकानात किंवा जिथे बेकिंगचे प्रोडक्ट्स मिळतात तिकडे तुम्हाला मार्जरीन मिळून जाईल. पण आपल्याला घरातल्या साहित्यांपासून खारी तयार करायची आहे, त्यामुळे इथे मी घरच्या घरी साटा तयार करतेय. तर साटा तयार करायला बरोबर 6 चमचे वितळवलेलं साजूक तूप घेतलेलं आहे. तूप घट्ट होतं यासाठी खारी बनवायच्या 1 तास आधी तूप गॅसवरती वितळवून घेतलेलं आहे आणि रूम टेम्परेचरला आणून दिलेलं आहे. तर लक्षात ठेवा, इथे आपल्याला कडकडीत किंवा गरम तूप वापरायचं नाहीये, फक्त मेल्ट करून ते थंड करून घेतलंय. आता त्यानंतर यामध्ये मी कॉर्नफ्लॉवरचा वापर करणार आहे. मैदासुद्धा वापरू शकता, पण मैद्याचा जो इफेक्ट असतो तो थोडासा लेट होतो, त्यामुळे कॉर्नफ्लॉवर वापरते. तर 6 चमचे साजूक तूप घेतले, त्यामध्ये 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊन ते चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला हे सैलसर वाटत असेल, पण थोड्या वेळाने घट्ट होत जातं. तर असा हा आपला घरच्या घरी साठा तयार झालेला आहे. 15 मिनिटांनंतर मैद्याचा गोळा सेट होऊन तयार आहे. स्ट्रेच अँड फोल्ड करून मैदा चांगला 3 ते 4 मिनिटांसाठी परत एकदा मळून घ्यावा लागेल. गोळा चांगला मळला ना की मऊसूत तयार होतो. आणि त्यानंतर मग आता याचे आपल्याला 4 समान भाग करून घ्यायचे आहेत. तुम्ही 4 ऐवजी 6 सुद्धा करू शकता. मी इथे 4 केलेले आहेत. यामधील एक गोळा घेऊन तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे, त्यामुळे बाकीचे गोळे भांड्यामध्ये झाकून ठेवा. साधारण मध्यम आकाराचा गोळा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता लाटण्यासाठी तुम्ही इथे मैद्याचा वापर करा, कारण मैद्याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. लाटण्यासाठी ना तुम्ही पोलपाटचा वापर करू नका, पोलपाट लाटायला जरा छोटे पडेल, त्यामुळे जर तुमच्याकडे चॉपिंग बोर्ड असेल किंवा कट्ट्यावरतीच लाटून घेऊ शकता. कट्टा पहिल्यांदा स्वच्छ करा आणि त्यावरती लाटून घ्या. मी इथे चॉपिंग बोर्डचा वापर करतेय. तर अशा पद्धतीने एकदम पातळही नाही आणि जाडही नाही अशी चपाती लाटून घेतलेली आहे. उचलल्यावर बिलकुल फाटत वगैरे नाहीये, या प्रकारची चपाती लाटून घ्यायची. याच प्रकारे मी दुसरी चपाती लाटून घेतेय, तर त्यासाठी सुद्धा मी मैद्याचा वापर करीन आणि लाटून घेईन.
तर इथे मी 2 चपात्यांची एक शीट तयार करणार आहे आणि राहिलेल्या 2 गोळ्यांच्या 2 चपात्या तयार करून दुसरी शीट तयार करणार आहे. आता ही पहिली शीट मी इथे घेतलेली आहे आणि त्यावरती आता आपण हा जो साठा तयार करून ठेवलेला होता तो लावून घेतीये. मैद्याच्या चपातीवर साठ्याचा एकदम पातळ लेअर असा लावून घ्यायचा आहे आणि बोटाच्या किंवा हाताच्या साहाय्याने पसरवून घ्यायचा. साठ्याचा वापर करताना पण एकदम अचूक प्रमाणात वापर करायचा. जर तुम्ही साठा जास्त लावला तर खारी तेलकट होऊ शकते आणि तळताना देखील जास्त तेल पिऊ शकते. त्यामुळे बघा इथे मी साठ्याचा अगदी पातळ लेअर सगळीकडे लावून घेतलेला आहे आणि मग यावरती मी हलकासा मैदा भुरभुरून घेतीये, म्हणजे खारीला पदर चांगले सुटतील. आता यावरती अशीच मी दुसरी चपाती ठेवून घेतीये. अगदी बरोबर पहिल्या चपातीवरती दुसरी चपाती ठेवायची. जर यामध्ये एअर गॅप्स राहत असतील तर ते काढून घ्यायचे. हलकीशी प्रेस करायची, जास्त दाब द्यायचा नाही. आणि मग यावरती सुद्धा आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. तर तसाच पहिल्यांदा जसा लावला त्याचप्रमाणे लावायचा आहे. अगदी पातळ लेअर असा तयार करायचा आणि मग परत पहिल्यासारखं यावरती थोडासा मैदा भुरभुरून घ्यायचा. आता याची एक साईड मध्यापर्यंत फोल्ड करून घ्यायची. फोल्ड केलेली साईड हलकीशी दाबून घ्यायची आणि त्यावरती परत एकदा साठा लावून घ्यायचा. साठा थोडा लावला की यावरती परत मैदा भुरभुरून घ्यायचा. हे असं करणं गरजेचं आहे, त्याशिवाय खारीला पदर चांगले सुटणार नाहीत. आता ही जी खालची बाजू आहे ती वरती फोल्ड केलेल्या भागावरती ठेवून घ्यायची आणि आता यावरती आपल्याला साठा लावायचा नाहीये, तर दुसरी बाजू सुद्धा आतमध्ये फोल्ड करून घ्यायची मध्यापर्यंत आणि परत राईट साईडची बाजू फोल्ड करून असा चौकोन तयार करून घ्यायचा. हलकासा दाबून घेऊ आणि लगेचच आपल्याला याच्या खाऱ्या तयार करायला घ्यायच्या नाहीयेत, तर 15 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवूयात. तर एक प्लेट घेतली, त्यावरती हलकासा मैदा ठेवलाय आणि त्याच्यावरती मग आता ही आपली ही तयार केलेली शीट ठेवायची. आता आतमध्ये जो साठा लावलेला आहे किंवा मार्जरीनचा वापर केलेला आहे ते व्यवस्थित सेट होण्यासाठी आपण इथे फ्रीजमध्ये ठेवतो. तर लक्षात ठेवा की फ्रीजरमध्ये नाही ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि आता याच पद्धतीने मी राहिलेल्या 2 गोळ्यांची दुसरी शीट तयार करून घेते आणि मग फ्रीजमध्ये सेट करायला ठेवते. 15 मिनिटं झाले की पहिल्यांदा आपल्याला अवन प्री हीट करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी 180 डिग्री सेल्सिअसवरती 10 मिनिटे अवन प्री हीट करून घेते. तसेच कढईमध्ये जर खारी बनवणार असाल तर कढई तुम्हाला 10 मिनिटासाठी मध्यम आचेवर प्री हीट करून घ्यावी लागेल. तोपर्यंत पहिली शीट आपली सेट होऊन तयार आहे. तर आता फ्रीजमधून मी बाहेर काढली आहे आणि आता लगेचच आपण याच्या खाऱ्या तयार करायला घेऊयात. तर त्यासाठी काय करायचं, मैद्याचा वापर करायचा आणि मग चौकोन पद्धतीने लाटून घ्यायचे. तर लाटताना ना जास्त जोर द्यायचा नाहीये, दाब द्यायचा नाहीये, नाहीतर जे आतले पदर आहेत ना ते बसून जातील, त्यामुळे खारी आपली व्यवस्थित तयार होणार नाही, अगदी कडक तयार होईल. तर खारीसाठी अशी थोडीशी जाडसरच लाटून घ्यायची आणि त्यानंतर याच्या ज्या साईडच्या कडा आहेत त्या कापून घ्यायच्या. बघा, आधी चौकोनी पद्धतीने मी शीट तयार करून घेतली आणि त्यानंतर कडा कापून घेते. जर कडा तुम्ही कापून घेतल्या नाहीत तर त्यातले आतले पदर खुलणार नाहीत. बेक करताना किंवा तळताना त्याचे जे पदर आहेत ते सुटले गेले पाहिजेत. तर बघा, साईडच्या कडा कापून झाल्यानंतर मी तुम्हाला इथे दाखवते की याची थिकनेस किती आहे, त्याप्रमाणे तुम्ही तयार करा. आता खारी तुम्हाला कोणत्या साईजमध्ये बनवायची आहे त्या पद्धतीने कट करून घ्या. चौकोनी बनवा किंवा आयताकृती बनवा, मध्यम किंवा छोटी ठेवू शकता. आणि या शीटला मी आता उभे 3 आणि आडवे 3 असे कट दिलेले आहेत. आता ज्या आकारात तुम्हाला खारी पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कापून घ्या आणि कापताना तुम्ही सुरी किंवा पिझ्झा कटरचा वापर करू शकता. मी ते चौकोनीच ठेवलेली आहे. तर आता मी तुम्हाला बेक करून दाखवते. त्यासाठी बेकिंग ट्रेवरती थोडंसं तेलाचा हात लावून घेतलाय, म्हणजे तेलाने ग्रीज करून घेतलेली आहे आणि त्यावरती या कट केलेल्या खाऱ्या ठेवून घेतेय. बेकिंग ट्रे ओव्हनमध्ये ठेवण्याच्या आधी यावरती पाण्याचा किंवा दुधाचा ब्रश लावून घ्या. मी इथे पाण्याचा ब्रश लावून घेतेय. तर आता हा बेकिंग ट्रे प्री हीटेड ओव्हनमध्ये मधल्या रॅकवरती ठेवूयात. मधल्या रॅकवरती ठेवले की टेम्परेचर इव्हनली स्प्रेड होते, त्यामुळे खारी सगळीकडून अगदी खुसखुशीत कुरकुरीत तयार होतील. आणि आता खारी बेक करण्यासाठी 200 डिग्री सेल्सिअसवर 15 मिनिटासाठी टेम्परेचर सेट केलेला आहे. 15 ते 20 मिनिटं असा हा प्रॉपर टाईम असतो. आता बघा, आपली ही खारी हळूहळू फुलायला लागलेली आहे. 15 ते 20 मिनिटांमध्ये खारी अशी चांगली फुगते. तर नंतर मग आपण बेकिंग ट्रे बाहेर काढूयात. काही खारी मी तुम्हाला इथे तळून सुद्धा दाखवते. तर कढईमध्ये मी तेल घेऊन ते मीडियम हीटवरती गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये खारी सोडताना तेल जास्त गरम नकोय किंवा जास्त थंड नकोय. मीडियम फ्लेमवरती गरम करून घेतल्यानंतर खारी सोडून घ्यायची आणि पहिल्यांदा त्याला हात लावायचा नाही. 2 मिनिटांनंतर खारी अशी फुलून वर येते तेव्हा काटे चमच्याच्या साहाय्याने किंवा झाऱ्याच्या साहाय्याने पलटी करायची आणि सोनेरी कलरवरती तळून घ्यायची. थंड तेलामध्ये खारी सोडली तर त्याला पदर चांगले सुटणार नाहीत आणि जर एकदम कडकडीत तेल गरम झालं असेल तर खारी बाहेरून तर शिजेल पण आतून कच्चीच राहील आणि अशी खारी लवकर मऊ पडते, त्यामुळे टेम्परेचर बरोबर असणं गरजेचं आहे.
मध्यम आचेवरती तेल गरम करून मध्यम आचेवरतीच तळून घ्यायची आहे. आणि सगळ्या खाऱ्या मी आता बेक करून घेतलेल्या आहेत. तर एकदम खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत खाऱ्या तयार झालेल्या आहेत. याच पद्धतीने तुम्ही आलू स्टफिंग करून त्रिकोण आकार देऊन पफ पेस्ट्री सुद्धा बनवू शकता. तर एकदम ताजी आणि हायजेनिक खारी आपण घरच्या घरी अशा पद्धतीने बनवू शकतो. तर गरमागरम चहासोबत या खुसखुशीत खारीचा आस्वाद घ्या. खारी बनवायची पद्धत एकदम सोपी आहे, तसेच मजेशीर सुद्धा आहे, सगळ्यांनाच खूप आवडेल. आणि अशी ही खुसखुशीत खारी तुम्ही एका हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. त्यामुळे खारी अगदी दीर्घकाळ खुसखुशीत राहील. घरगुती खारीचा कलर छान आलेला आहे, तसेच अगदी खुसखुशीत झालेली आहे. मी तुम्हाला तोडूनही दाखवते. तळलेल्या खाऱ्यासुद्धा अगदी चांगल्या तयार होतात. घरातलंच साहित्य आहे, त्यामुळे आता लगेचच बनवायला घ्या. आणि जर तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला वेळच्या वेळी रेसिपीच्या नोटिफिकेशन मिळत जातील. तर भेटूयात आपण नवीन अशा चांगल्या नवनवीन रेसिपींसोबत. Till then take care, bye.